तळोदा या ठिकाणी चाणक्यपुरी व परिसर मित्र मंडळाच्या माध्यमातून आयोजित साईप्रसाद वारकरी भजनी मंडळाच्या माध्यमातून नवसाक्षर योजनेसाठी समाज प्रबोधनाचे कार्य करण्यात आले. भजन संध्या कार्यक्रम राज्य आदर्श शिक्षक तसेच जिल्हा परिषद शाळा आष्टे, तालुका तळोदा येथील शाळेचे मुख्याध्यापक तथा खानदेशातील भारुडकार यांनी भारुडातून गणेश मंडळ भक्तांसाठी शिक्षणाचे धडे व प्रबोधनाच्या माध्यमातून दिले. यात व्यसनमुक्ती, कुटुंब कल्याण, आई वडील सांभाळ, भ्रूण हत्या, अंधश्रद्धा, बेटी बचाव बेटी पढाव, निर्मल ग्राम योजना व व सध्या सुरू असलेल्या नवसाक्षर योजनेसाठी असाक्षर व्यक्तींना शिक्षणाचे आवाहन केले. अशिक्षित स्त्रियांची संसारात कशी फजिती होत असते, एक शिकलेली आई तिची कशी प्रगती होते याचे उत्कृष्ट सादरीकरण या ठिकाणी कैलास लोहार यांनी केले. कैलास लोहार हे गेल्या तीस वर्षापासून भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करीत आहेत. वासुदेव गोंधळी, वेळी स्त्री पात्र असे अनेक वेशभूषा करून समाज प्रबोधन करीत असतात. त्यांचे वासुदेव व गोंधळी मतदार जनजागृती राज्यस्तरावर दाखल घेण्यात आलेली आहेत. गणेश उत्सवाच्या नवसाक्षर योजनेसाठी समाज प्रबोधन प्रभावी ठरत आहे व त्यांच्या या कामाचे सर्वत्र कौतुक करण्यात आलेले आहे. यासाठी प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी रोकडे, शिक्षणाधिकारी श्रीमती योजना पारधी, गट शिक्षणाधिकारी शेखर धनगर, शिक्षण विस्तार अधिकारी वसंत जाधव, केंद्रप्रमुख युवराज मराठे, जगन्नाथ मराठे आदींनी या ठिकाणी त्यांचे कौतुक केले. Chandrakant Chavan, SHREEJI news twenty four, Akkalkuwa.
ताई, आई सगळं म्हणा जीवनमा कसामुळे होईना माहिती का? कारण मी अशिक्षित आहे, शिकणू नाही सवरणू नाही ना. आता गावगावमा म्हणे मी असं ऐकी राहिलो की नव साक्षर योजना येईल सर म्हणे, बरं का? म्हटलं काय राजू नाही म्हणे डंगरी शाळा, पूर्वी म्हणत नाही का डंगरी शाळा, आता त्यांना नाव बदली गे नव साक्षर योजना. तर आता सुद्धा गावगाव पंधरा ते पस्तीस वरीसना आणि पस्तीसना पुढला ज्या ज्या शिकेल नाहीत असा माणसाचा सर्वे होई राहणार म्हणे. आणि आता सुद्धा गावगावमा शाळा चालू आहेत. म्हणून मी म्हणणार आले सांगा बरं का सर. अवगर्दनी राहिले मी अडाणी मला
वाचायास का
अवघडणी राहिले मी अडाणी मला वाचाया शिकवा,
वाचायासे कवाणी मला लिहाया शिकवा,
वाचाया शिकवा मला लिहाया शिकवा,
वाचायासे कवाणी मला लिहाया शिकवा,
वाचाया शिकवा मला लिहाया शिकवा.
अवगर्दनी राहिले मी अडाणी.
वाचाया शिकवा.
बरं का ताई, मला एक दिन राणीपूर जाणं होतं, मला राणीपूर जाणं होतं, मला पाडळपूर गाडी माबासाठी ना, कारण का की मला वाचता येत नाही. अरे गावाला जाताना
गाडीत बसून कोणती गाडी ओळखून येते रे?
कोणती गाडी ओळखून येते, कोणती गाडी ओळखून येते,
गावाला जाताना गाडीत बसून कोणती गाडी ओळखून येते?
कोणती गाडी ओळखून येते,
या गावाची या पाटीची ओळख पटवानी मला शाळेला पाठवा.
ओ गर्दनी राहिले मी अडाणी मला वाचाया शिकवा.
वाचाया
राहिले मला वाचाया शिकवा.
घेऊन पिशवी बाजारी जाते, अडाणी म्हणून फसून येते.
अडाणी म्हणून फसून येते, अडाणी म्हणून फसून येते.
घेऊन पिशवी बाजारी जाते, अडाणी म्हणून फसून येते.
अडाणी म्हणून फसून येते, अडाणी म्हणून फसून येते.
या हिशोबाची या अंकाची ओळख पटवानी शाळेला पाठवा.
अवघडणी राहिले मी अडाणी मला वाचाया शिकवा.
गर्दनी
राहिले मी अडाणी मला वाचाया शिकवा.
धन्यवाद.